काल आपल्या माध्यमातूनच असं कळलं की उड्डयन मंत्रा मंत्रालयातून मंत्र्यांनी अजितदादांचा ज्या व्ही एस आरच्या लिअरजेट एअरक्राफ्टने ऍक्सिडेंटमध्ये दुर्दैवी मृत्यू झाला त्याचा ब्लॅक बॉक्स जळालेला आहे. मी आपल्याला पूर्वीच कल्पना दिली होती की ब्लॅक बॉक्समधनं काही मिळणार नाही आहे अशी माहिती होती. मग मी माहिती काढण्याचा प्रयत्न केला की ब्लॅक बॉक्स जळतो का, तर माझ्याकडे जी माहिती आलेली आहे ती अशी आहे. Modern standard such as Euro K E D dash one one two comma F A A T S O dash C one two three oblique T S O dash C one two four and related specifications require them to withstand high intensity fire of eleven hundred degree centigrade, approximately two thousand degree Fahrenheit, for sixty minutes, one hour. Some earlier or variant references mention thirty minutes, but the current prevailing requirement for large aircraft and solid state record, recorders is the sixty minutes exposure at eleven hundred degree centigrade. हे जे नवीन जे स्पेसिफिकेशन आलेले आहे त्याच्याप्रमाणे साठ मिनिटापर्यंत म्हणजे एक तासापर्यंत अकराशे डिग्रीचं कन्सिस्टंट टेम्परेचर असेल तरच ब्लॅक बॉक्सला हानी होऊ शकते, जळू शकतो. मग आता हे कसं अचीव्ह केलं त्यांनी? टफ आउटर शेल असतं, म्हणजे घट्ट, म्हणजे ज्याला म्हणतो आपण टफ, म्हणजे जे मोडून येण्यासारखं, ते टायटॅनियम किंवा स्टेनलेस स्टीलचं बनलेलं असतं. थिक हाय टेम्परेचर इन्सुलेशन म्हणजे खूप मोठ्या तापमानात सुद्धा ते राहू राहिलं पाहिजे, याच्यासाठी dry silica based material one inch oblique two point five centimetre thick हे वापरलं जातं आणि ॲडिशनल प्रोटेक्टिव्ह लेअर जे आहे ते वापरल्या जातात. अनेक वेळा दोन दोन वर्षानंतर पण ब्लॅक बॉक्स मिळालेले आहे. आता हा ब्लॅक बॉक्स जळाला असं म्हणत आहेत आणि ब्लॅक बॉक्सच्या संदर्भातले जी माहिती येते आहे ती माहिती अशी आहे की ब्लॅक बॉक्स जळू शकत नाही, की एक तासापर्यंत जर तो अकराशे डिग्री सेंटीग्रेड एवढ्या हाय टेम्परेचरमध्ये असेल तरच तो जळतो. टंगस्टन किंवा टायटॅनियम किंवा स्टील, स्टेनलेस स्टीलचं मटेरियल असतं, पुन्हा सिलिका त्याच्यावरती आवरण असतं, इन्सुले इन्सुलेटर ज्याला म्हणतो आपण ते. अशा परिस्थितीत ब्लॅक बॉक्स जळला हे मानणं जरा अवघड आहे. It's very difficult to accept.
नाही, पण आता पीआयबीने प्रेस रिलीज जाहीर केलेली आहे. त्यामध्ये असं म्हटलंय की एआयबी एआयबी कडून हा सगळा तपास चालू आहे. दोन स्वतंत्र फ्लाईट रेकॉर्डर होते विमानामध्ये, दोन्ही जळून खाक झाले, पण त्याचा डेटा जो आहे तो डाउनलोड करण्यात यश आलेलं आहे आणि आम्ही एका देशाची मदत घेऊन योग्य पद्धतीने तपास सुरू आहे असं आता एआयबी कडून स्पष्टीकरण देण्यात आलं.
नाही, चांगली गोष्ट आहे. सगळेजण आपण जे आहे ते माहिती घेण्याचा प्रयत्न, योग्य माहिती, काय झालं होतं काय नाही झालं होतं, हे सगळं माहिती भेटली पाहिजे. कारण की डॉट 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 ज्या पद्धतीने येत आहेत माहिती, ज्या पद्धतीने रोहित पवारांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपल्याला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे आणि त्याच्यानंतर ब्लॅक बॉक्स जळाला, मग ही परिस्थिती ते होती का?
दोन मिनिटामध्ये, पाच मिनिटामध्ये लोक तिथे जमा झालेली आपण पाहिली. पेपर जे आहे, फाईलचे पेपर्स, ते पडलेले आपण पाहिले. त्यामुळे मनामध्ये शंका येते. प्रश्न एक, आपण नेता गमावला महाराष्ट्राचा, एवढा मोठा नेता, पुन्हा अशा घटना घडू नये याच्यासाठी तर काळजी घ्यावीच लागेल ना. आणि काय सत्य ते समोर आलं पाहिजे. जर घातपात असेल तर मग ते पण समोर आलं पाहिजे. एवढीच आमची मागणी आहे.
काँग्रेस पक्षाचे नेते.